Update इंडियाTV, हर खबर सच्चाई की।
दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्तांचा विदर्भ पाटबंधारे विभाग नागपूर यांच्याकडून आमदार समीर कुनावार यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा. हिंगणघाट येथे आमदार समीर कुनावार यांच्या कार्यालयावर दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्तांचा धरणे, नारे, निर्देशने देत धडक मोर्चा. विदर्भ पाटबंधारे विभाग नागपूर यांच्याकडून बनविलेल्या 240 कोटी रुपयांचे पॅकेज ते तातडीने दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्तांचा जास्त अंत न पाहता तातडीने मंजूर करून दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्तांना देण्यात यावे. हिंगणघाट येथील गाकुळधाम मैदानावरून आमदार समीर कुनावार यांच्या कार्यालयावर दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्त महिला, पुरुष, बालगोपाल यांनी धडक मोर्चा काढला. पण सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है, इमान इथे लागू झाले. त्यामुळे पोलिसांनी मोर्चा हा सुभाष बोस चौकात पोलीस बॅरिगेड लावून रोखले असता दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्तांनी आक्रमक भूमिका घेतली. तेव्हा आमदार समीर कुनावार यांनी त्यांच्या प्रतिनिधी प्रेमकुमार बसंतांनी माजी नगराध्यक्ष हिंगणघाट आकाश पवाने व इतर आमदार समीर कुनावार यांच्या प्रतिनिधी यांनी सुभाष चौकात मोर्चाला संबोधित करताना आमदार समीर कुनावार हे मंगळवारला मुख्यमंत्री यांची कॅबिनेट बैठकीत लावून तुमच्या मागण्या मान्य करण्यासाठी प्रयत्न करू असे दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्तांना आश्वासित केले. यावेळी हिंगणघाट पोलीस उपविभागीय अधिकारी, हिंगणघाट पोलीस निरीक्षक यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी योग्य नियोजन केले होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे.
समीर कुनावार यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा देण्यात आला. नेमकं संघर्ष का करावा लागतो हे आपण आज संघर्ष समितीचे हे आहे. दादा, तुम्ही ते दरवर्षी आपण दरवेळेस तुम्ही एक आंदोलनाची भूमिका घेताय, नेमकं तुम्हाला शेतकरी कृषीप्रधान देश असून सुद्धा आंदोलन करण्याची गरज का पडली?
हे दिंडोडा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने 2017 पासून आम्ही आंदोलन करत आहोत आणि या आंदोलनाची पाठपुरावा सातत्यानं केला जात आहे. ते एकतर आम्ही खास करून वर्धा नदीवरती आंदोलन होतात, त्यामुळे वरोऱ्याचे अधिकारी असतील, चंद्रपूरचे अधिकारी असतील, यांच्यापर्यंत आम्ही जातो, त्यांना पत्र देतो. त्यानंतर आम्ही नागपूरला पाटबंधारे विकास महामंडळाचे डायरेक्टर आहेत, चीफ इंजिनियर आहेत, त्यांना भेटतो, त्यांच्याकडे हे पाठपुरावा करतो की आमचा प्रस्तावाला मंजुरी द्या. आणि म्हणून तो कार्यकारी अभियंत्यापासून तर डायरेक्टरपर्यंत आणि डायरेक्टरपासून तर अपर सचिवापर्यंत त्याचा पाठपुरावा सातत्यानं आंदोलनाच्या मार्फत करावा लागतो. आणि म्हणून जे सत्ता केंद्र आहे, जे सत्तेचे भागीदार लोक आहेत त्यांनाही हे सांगितलं पाहिजे की त्यांच्याशिवाय काही होत नाही. आणि म्हणून हाही आमचा आग्रह आहे की 2023 पासून 240 कोटी रुपयाचं पॅकेज तयार केलं. तुमच्या मतदारसंघातले लोक आहेत, तुमचे लोक आहेत आणि म्हणून त्यांच्या हिताचं, त्यांच्या कुटुंबाच्या हिताचं, त्यांच्या उपजीविकेच्या हितात, त्यांच्या उदरनिर्वाहाचं हे जे 240 कोटी रुपयाचं पॅकेज तयार केलं ते मंजूर करावं, कारण तुमचं सरकार आहे आणि तुम्ही ते केलं पाहिजे. हे नैतिक कर्तव्य आहे, नैतिक जबाबदारी आहे समीर कुनावार यांची.
विलास भाऊ, तुम्हाला मुंबईला बोलवलं होतं आम्ही मुख्यमंत्र्यासोबत, म्हणजे गृहमंत्री गिरीश महाजन साहेब मंत्र्यासोबत तुमच्या बैठक लावून देणार होते. त्या बैठकीत नेमकं काय झालं? तुम्ही मुंबईला गेले होते, नेमकं काय झालं?
आम्ही उच्चस्तरीय बैठकीमध्ये आम्ही आमच्या दिंडोरा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या वतीनं वना नदी आणि वर्धा नदीच्या किनाऱ्यावरती जे तालुके आहे त्या गावातली परिस्थिती, त्या गावातले शेतकरी, त्या गावातले शेतमजूर, त्या गावातले मच्छीमार आणि त्यांचं उपजीविकेचं काय आहे आणि कसा अन्याय होतो, भूसंपादन प्रक्रियेमध्ये काय झालेलं आहे याच्याबद्दलची आम्ही त्यांना सातत्याने त्या बैठकामध्ये माहिती दिली. गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत बैठक झाली, त्यावेळेस आम्ही आमची भूमिका मांडली. त्या भूमिकेमध्ये गिरीश महाजन असं म्हणाले की मुख्यमंत्री यावरती निर्णय घेतील. त्या बैठकीला समीर कुनावार हजर नव्हते आणि त्यानंतर समीर कुनावारनी काय केलं हे आम्हाला माहीत नाही.
विलास भाऊ, आपण जे राळेगावला विधानसभाचे आमदार आहे आणि तुमच्या चंद्रपूरचे जे पालकमंत्री आहे अशोक उईके, जेव्हा तुमचा मोर्चा दिसला त्यावेळेस ते पळून गेले. आज पण तोच भूमिका दिसतात. या
हे डॉक्टर अशोक उईके यांचा आम्ही दिंडोरा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या वतीनं तीव्र धिक्कार करतो, तीव्र निषेध करतो. जे ते अशोक उईके ज्या घटकातून आले, ज्या माणसाच्या याच्यावरती आले आणि आमच्या दिंडोरा प्रकल्पातले गावं त्यांच्या मतदारक्षेत्रात आहेत आणि जर ते प्रकल्पग्रस्तांना भेटू इच्छित नाही, इच्छा सामान्य माणसाला भेटू इच्छित नाही, त्यांचं मंत्रिपद काही कामाचं, काही कामाचं नाही. जर ते ज्या मतदारांनी ज्यांनी त्यांना मतं देऊन जर मुंबईत पाठवलं असेल, विधान भवनात पाठवलं असेल, त्या मतदारांना भेटायला तुम्हाला लाज वाटत असेल तर ते तुमचं मंत्रिपद आमच्या कामाचं नाही. आम्ही त्यांचा तीव्र धिक्कार निषेध करतो.
यांनी सांगितलं का जे आपण मतदार आहोत, मतदार म्हणून त्यांना आपण निवडून देतो, आपले लोकप्रतिनिधी निवडून देतो, पण ते कुठलीही मतदाराची जनजागृती किंवा ते ठेवत नाही. या संदर्भात आपले सरपंच साहेब अभिजित भाऊ मांडेकर आहेत. साहेब, आपण जेव्हा आपण मारेगाव तालुका यवतमाळ जिल्ह्यातून आता आणि 3 जिल्ह्याचे मोठं आंदोलन आहे, या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यातून आलेले मारेगावचे सावंगीतील सरपंच अभिजित भाऊ मांडेकर साहेब आहे. आपण साहेब, मी मागच्या मुलाखत जेव्हा घेतली होती त्यावेळेस आपल्या देवताई साहेब यांच्याशी एक चर्चा केली होती.
चल हळूहळू पुढे घ्या.
त्यांनी सांगितलं होतं का हे नवीन पॅकेज तयार करावं लागेल, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
आपल्या भागातील सर्व लोकप्रतिनिधी, लोक हे या सातत्याने दिंदोडा प्रकल्पग्रस्तांना आंदोलन करण्यास भाग पाडत आहे. हेच या सरकारचे अपयश आहे आणि आमदारांचे अपयश आहे. त्यामुळे त्यांनी आता तरी या गोष्टीवर, या दिंदोडा प्रकल्पग्रस्तांच्या विषयावर लक्ष देऊन विषय मार्गी लावला पाहिजे, अशीच सर्व दिंदोडा प्रकल्पग्रस्तांची मागणी आहे.
देऊ नका, तुम्ही आम्हाला निर्णय द्या, आम्ही तुम्हाला चॉकलेट देतो, असं महिलांचं म्हणणं आहे. सगळ्या बरोबर आहे ना? सगळ्या महिलांचं म्हणणं आहे आम्हाला चॉकलेट खायची सवय नाही. आता तुम्ही आम्हाला निर्णय द्या, निर्णय दिल्यानंतर आम्ही तुम्हाला चॉकलेट देऊ, तुमचं तोंड गोड करण्याचं काम आम्ही करू. बोलल्याने आमचं तोंड काही गोड होत नाही, बरोबर आहे? आणि आम्ही या ठिकाणी आलो, आमचं घराणं मांडायसाठी आलो आणि आमचं घराणं ऐकायला आमच्या आमदारला जर वेळ नसेल तर हे काही बरोबर नाही. ते जनतेचे प्रतिनिधी आहेत, जनतेच्या प्रतिनिधींनी जनतेच्या समोर आलं पाहिजे. त्यांच्या दारापर्यंत येणाऱ्या लोकांना वेळ देणं सोडून ते जर बाहेर दौऱ्याला जात असतील तर हे काही त्यांचं वागणं बरोबर नाही. हे तुम्ही त्यांना सांगा, आमच्या महिलांच्या वतीने हे तुम्ही त्यांना खास करून सांगा की दिंडोडा प्रकल्पग्रस्त महिलांचं म्हणणं आहे की निर्णय द्या. निर्णय जर होत असेल तर मंगळवारची बैठक लावा, नाहीतर नुसतं चॉकलेट देण्यासाठी आम्हाला काही देऊ नका. लॉलीपॉपवर आमचं जीवन काही जगत नाही, बरोबर आहे? आमचं घाम जे निघत आहे ते कष्टाचं घाम आहे. आज या ठिकाणी आमच्या पोटावर धरणाचे पिल्लर बांधले जातात. हे पोटावरच्या धरणाचे पिल्लर जे बांधले आहेत ते न्यायासाठी दिलं पाहिजे. आमच्या जमिनीचा न्याय मिळाला पाहिजे. आम्ही जे मागणी धरून आहोत की 2013च्या कायद्यानुसार आमच्या प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन करा आणि जे प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी त्यांना मोबदला देण्यासाठी 240 कोटीचं पॅकेज ऑलरेडी तयार आहे, त्याला फक्त मंजुरी द्या. या सगळ्या केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये बीजेपीचं सरकार आहे, बरोबर आहे? आम्ही सरकारला साड्या मागत नाही, बरोबर आहे ना? तरी सरकारने आपल्याला लाडकी घोषित केली. आम्ही सरकारला म्हटलं नाही आम्हाला अर्धी तिकीट द्या, तरी शासनाने आम्हाला अर्धी तिकीट दिली. पण आता आम्ही म्हणतो त्यांना की आम्हाला न्याय द्या. न्याय देण्यासाठी त्यांनी निर्णायक बैठक घेतली पाहिजे. चॉकलेट देण्याचं काम करू नये, हा संदेश तुम्ही त्यांना आवर्जून द्या महिलांच्या वतीने, बरोबर आहे? हम सब, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे। नारी शक्ति आई है, नारी शक्ति आई है, ये भारत की नारी है, ये भारत की नारी है। हम सब, हम सब, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे।
लढेंगे, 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 लढेंगे. हम सब, हम सब, हम सब, हम सब. 240 कोटीचा पॅकेज मंजूर झालाच पाहिजे. 240 कोटीचा पॅकेज मंजूर झालाच पाहिजे. 240 कोटीचा पॅकेज मंजूर झालाच पाहिजे. हम सब, हम सब, हम सब. महिला शक्ती आई है, महिला शक्ती आई है.